नमस्कार, डिवाइन स्टोरीच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आपण लहानपणापासून ऐकत आलो आहे की अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. आपल्या पुराणामध्ये सुद्धा अन्नाला देव मानला आहे, कारण अन्न हेच सर्व काही आहे. अन्न म्हणजे फक्त शारीरिक पोषण नाही, तर ते आध्यात्मिक आणि सांस्कृतिकदृष्ट्याही महत्त्वाचे आहे. अन्न केवळ शरीर पोषण करत नाही, तर ते आत्म्याचंही पोषण करते. आज आपण अशीच एक अन्नपूर्णा देवीची कथा ऐकणार आहे. अन्नपूर्णाचा जन्म कसा झाला? का खुद्द शंकरांनीही अन्नपूर्णासमोर झोळी घेऊन भिक्षा मागावी लागली? चला तर मग कथेला सुरुवात करूया. एके दिवशी भगवान शिव आणि पार्वती कैलासावर बसले होते. तेव्हा भगवान शंकरांनी सहजच एक वाक्य उच्चारले, हे जग माया आहे, सर्व काही माया आहे, अन्न देखील मायाच आहे. भगवान शंकराचे हे शब्द ऐकून माता पार्वती गंभीर झाल्या आणि म्हणाल्या, प्रभू, अन्नाला माया म्हणणं योग्य नाही. अन्नाशिवाय जीवन कसं चालेल? उपाशी माणसाला मोक्षाचं भानसुद्धा राहणार नाही. शिवजी हसून म्हणाले, तू खूप भावूक होत आहे. माता पार्वती यावर मौन धारण करून अदृश्य झाल्या. माता पार्वती वाराणसी येथे प्रगट झाल्या, तेही अन्नपूर्णा देवीच्या स्वरूपात. म्हणजेच अन्नपूर्णा देवीचा जन्म हा माता पार्वतीचाच एक अवतार आहे. माता पार्वतीने अन्नपूर्णा स्वरूपात हातात एक सुवर्णपात्र आणि झोळी घेतलेली आहे. देवी अन्नपूर्णांनी वाराणसीमध्ये अन्नदान करण्यास सुरुवात केली. ज्याला अन्न हवं असेल त्याला त्या भरभरून देत असत. सग सगळी नगरी खुश होती. मात्र इकडे माता पार्वतींनी कैलास सोडल्यामुळे त्रिकालात असंतुलन निर्माण होऊ लागले. माता पार्वतीच्या अनुपस्थितीत अन्नाचा तुटवडा झाला. जमिनी ओस पडल्या, झाडे कोमेजू लागली, पक्षी, प्राणी, मानव सर्व उपाशी झाले. स्वतः भगवान शिवांना उपाशी राहून उपाशी राहावं लागलं. तेव्हा त्यांचे अंतर्मन बोलून गेलं, मी अन्नाला माया म्हणलं, माझी चूक झाली. शिवजी वाराणसीला आले. अन्नपूर्णा देवीच्या मंदिरासमोर उभे राहिले. हातात झोळी घेऊन नम्रपणे म्हणाले, माते, मला अन्नाची खरी महती कळाली आहे. तूच अन्नाची खरी देवी आहेस, तूच अन्नपूर्णा आहेस. देवीने प्रेमाने त्यांच्या झोळीत अन्न भरलं आणि पुन्हा संतुलन निर्माण होऊ लागलं. या कथेतून आपण काय शिकलो? तर अन्न हे केवळ भूक भागवणारी गोष्ट नसून ती एक दैवी शक्ती आहे. म्हणूनच अन्न वाया घालवू नका. अन्नाचा योग्य तो मान राखा. गरजू लोकांना आवर्जून अन्नदान करा. अन्नदान करणं म्हणजे स्वतः भगवंताला अर्पण करणं होय. म्हणूनच अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे आणि अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. यावर मला एक लहानपणीचा श्लोक आठवला.
वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदरभरण नोहे जाणीवेची यज्ञ कर्ण. धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या डिवाइन स्टोरीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.